Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर नगरपालिकेतर्फे निबंध स्पर्धा उत्साहात, विद्यार्थ्यांचे अभूतपूर्व यश, मान्यवरांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. गणेशोत्सवाला शैक्षणिक रंग, शिवाजी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा निबंध स्पर्धेत चमकदार ठसा. नवापूर नगरपालिकेतर्फे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांना चालना देण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये निबंध स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रभावी लेखन कौशल्य दाखवून अभूतपूर्व यश मिळविले आणि संस्थेचा झेंडा उंचावला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, नगरपालिकेचे मुख्याधिकारी मयूर पाटील, श्री शिवाजी हायस्कूलचे पर्यवेक्षक हरीश पाटील तसेच शिक्षक संदीप चौधरी उपस्थित होते. आपल्या मनोगतात तहसीलदार दत्तात्रय जाधव म्हणाले की विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षणाबरोबरच स्पर्धांमध्ये सहभाग घेणे अत्यंत गरजेचे आहे. निबंध लेखनामुळे विचार मांडण्याची क्षमता वाढते आणि सामाजिक जाणीव दृढ होते. अशा स्पर्धांमुळे भविष्यातील चांगले लेखक व जबाबदार नागरिक तयार होतील. तर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी सांगितले की गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सण नसून तो आपल्याला शिस्त, एकोपा आणि सामाजिक जबाबदारी शिकवतो. युवकांनी उत्सव साजरा करताना कायदा व सुव्यवस्था राखण्यास सहकार्य केले पाहिजे. यातून समाज अधिक सक्षम आणि सुरक्षित होईल. मुख्याधिकारी मयूर पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले, नगरपालिकेतर्फे नेहमीच विद्यार्थी व नागरिकांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. निबंध स्पर्धा ही केवळ स्पर्धा नसून विद्यार्थ्यांच्या व्यक्त होण्याच्या क्षमतेला वाव देणारी एक शैक्षणिक प्रक्रिया आहे. या माध्यमातून मुलांमध्ये लेखन कौशल्य, विचारशक्ती आणि सामाजिक जाणीव विकसित होते. नगरपालिका भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवत राहील. स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना प्रमाणपत्रे व बक्षिसे देण्यात आली. विद्यार्थ्यांनी गणेशोत्सव आणि पर्यावरण, गणपती बाप्पाचे सामाजिक महत्त्व, भारतीय संस्कृतीत गणेशाची भूमिका यासारख्या विषयांवर लेखन सादर केले. काही विद्यार्थ्यांचे विचार इतके परिणामकारक होते की उपस्थित मान्यवरांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत नगराडे यांनी तर आभार प्रदर्शन संदीप चौधरी यांनी केले.